एकविरा देवी भक्त निवाससह प्रभाग 4 मध्ये अंधार, लाईटांचा अभाव, तर किशोर चौधरी मित्रपरिवाराच्या वतीने स्वखर्चात पथदिवे बसले. याबाबत अधिक वृत्त अशी की गेल्या काही दिवसांपासून एकविरा देवी भक्त निवास या ठिकाणासह प्रभाग क्रमांक 4 मधील विविध भागात लाईट हे बंद अवस्थेत दिसून येत असून संपूर्ण परिसर हा अंधारात दिसून येत आहे. वेळोवेळी या संदर्भात भाजपचे किशोर चौधरी यांनी मनपा प्रशासनास निवेदन दिले. या संदर्भात तक्रारी केल्या तरी देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने सदर बाब लक्षात घेता एकविरा देवी भक्त निवास परिसरात किशोर चौधरी व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने स्वखर्चात या ठिकाणी पथदिवे बसविण्यात आले. सदर परिसर आता रोषणाईने लखलखतो आहे. येत्या काही दिवसातच एकविरा देवीचा यात्रोत्सव पार पडणार असून या परिसरात व प्रभाग 4 मधील सर्व बंद अवस्थेत पडलेले पथदिवे लवकरात लवकर लावण्यात यावे असे या ठिकाणी भाजप पदाधिकारी किशोर चौधरी यांनी मनपा प्रशासनाने लवकरात लवकर सदर पथदिवे लावावेत असे आवाहन केले आहे. यावेळी भाजपचे किशोर चौधरी, पंकज चौधरी, मुन्ना महाजन, शेखरभाऊ वाघ, पंकज चौधरी, गौडी आप्पा, संजय म्हस्के, विश्वास वाघ, मुन्ना माडी आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
एकविरा देवी परिसरामध्ये एकूण 54 लाईट बंद असून सतत तक्रारी करून फक्त 17 लाईट चालू करण्यात आलेली आहे. आणि एकविरा देवी हा भक्तनिवास इथं बाहेर गावाच्या लोकांची वडदोड राहते आणि इथे त्याला ठेकेदाराला सांगून सुद्धा त्यांनी एकही दिवस लक्ष दिलं नाही आणि म्हणतो की माझ्याकडे पैसे नाही, माझे बिलं निघले नाही. तर सदर हे आम्ही माझे जे मित्र कंपनी त्यांनी स्वखर्चाने भक्तनिवासमधले जे हे लाईट आहेत चार महत्त्वाचे, ते स्वतःहून स्वतःच्या स्वखर्चाने गाडी बोलवून हे इथले चालू केले. तर ही लोकांची बाहेरगावी येणारे दर्शनला जे लोक होते त्यांची गैरसोय होत होती, त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला आणि प्रशासनाने याच्याकडे बी लक्ष द्यावं की पूर्ण परिसरामध्ये 54 लाईट बंद असून ठेकेदार अशी उत्तरं देतो, तक्रार करून तरीसुद्धा कामं होत नाही. याचा आयुक्त मॅडमांनी विचार करावा आणि लवकरात लवकर सर्व लाईट परिसरातले चालू करावे ही नम्र विनंती. आणि आता आई एकविरा देवी मंदिराची यात्रा बी येते आणि साफसफाई नाही आहे, स्वच्छता नाही, नाल्या काढल्या गेल्या नाही, प्रभागातले नळं नाही आहे, कनेक्शन नाही आहे, तर ते या गोष्टीकडे बी लक्ष द्यायला पाहिजे. आणि हे कामं लवकरात लवकर व्हायला पाहिजे, लाईट लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे, एवढी माझी विनंती.